स्वागत करूया. म्युझिक म्युझिक नाही चालू.
सुस्वागतम रसिको, सुस्वागतम. शौर्यवर्धिनी मंगळागौर मंडळ आपल्या समोर आता घेऊन येत आहे मंगळागौरीचे जुनेच खेळ पण नव्या थाटात आणि दिमाखात. याचा प्रारंभ करूया गणपतीच्या गाण्याने.
तो देव मोरया गातो तुझे गुणगान, वाट नवी चालाया दे तू शक्तीचं वरदान. तुझ वीण न कोणी दयाळा माझ्या मनीची ठेवी जाण, घेऊन बसा भक्तीचा चालू बाप्पा मोरया.
नववर्षाची स्वागत यात्रा डोंबिवलीच्या प्रतिष्ठेची बनली आहे. तसेच मंगळागौर सुद्धा डोंबिवलीचं वैशिष्ट्य बनत आहे आणि त्यासाठी आमचे शौर्यवर्धिनी मंडळही हातभार लावत आहे.
जय देवी मंगळा गौरी, ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे देवी माणिकांच्या वाटी. जय देवी मंगळा गौरी. चल ग बाई खेळूया मंगळा गौर खेळूया, मंगळा गौर खेळूया, गौराईचा खेळ बाई आनंदात नाचू गाऊ मंगळा गौर खेळूया. पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, डोंगर माथा ग डोंगर माथा ग डोंगर माथा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा. भोवर भेंडी भोवरा नाचे, आठशे खिडक्या नऊशे दार, कोम्या वाटन वागेले गिरार. सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो, या बाई झिम्मा नाचाया, आमच्या वेड्या घालाया. एक वेणी मोकळी सोनियाची साखळी, घडो घडो रे सोनारा, माणिक मोत्यांचा डोलारा, डोलाऱ्याला खिडक्या, आम्ही दोघी बहिणी लाडक्या. कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू.
रोजच्या धकाधकीच्या जीवनात स्त्रियांना आनंद व विरंगुळा मिळावा म्हणून या श्रावणात मंगळागौरीचे खेळ सख्यांबरोबर खेळले जातात. अशा या मंगळागौरीचा म्हणजे कर्तबगार स्त्रीच्या कर्तृत्वाचा करूया जागर. गौरीमध्ये गवरबाई मंगळा गौर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. ऋणू झुणू त्या पाखरा, ऋणू झुणू त्या पाखरा, जा रे माझ्या माहेरा, आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा, आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा, ऋणू झुणू त्या पाखरा. आवड आहे पण सवड नाही, अशी आहे सध्याची परिस्थिती. पण श्री स्वामी समर्थ संस्था पलावा यांनी मंगळागौरीच्या स्पर्धा आयोजित करून सर्वांनाही संधी दिल्याबद्दल त्यांचे आभार मानून आम्ही सर्व खेळ आपल्यासमोर दाखवण्याचा प्रयत्न करीत आहोत. मामाने दिली सोन्याची बुगडी, सोन्याची बुगडी, तुझी नि माझी पहिलीच फुगडी, पहिलीच फुगडी, सोन्याचा हार मोत्यांनी भरा, मंगळागौरीच्या खेळाला प्रारंभ करा, तुम्ही प्रारंभ करा. नमस्कार करून राखतो प्रेक्षकांचा मान, आमचा त्रिफुला दिसतो किती छान, दिसतो किती छान. ससा ससा रे ससा की कापूस जसा त्याने कासवाशी पैज लाविली, बरा बरा दळू आणि केर कचरा काढू, ही जात फुगडी आपुली, केरसुणी फुगडी आपुली. फुगड्यांनी तर सुरुवात केली आहे. आता मंगळागौरीचा आणि तुम्हा सर्वांचा मान राखून एक छोटासा उखाणा घेते. पाहुण्यांसाठी कितीही करा ते ठेवतात नावं. जयंतरावांचं नाव घेते, सर्वांनी ऐकले असेल तर पुढच्या खेळाकडे आता लक्ष द्यावं. हम्म, घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे, हम्म, आला शंकरोबा शंकरोबा गवर माझी नाचू दे. हम्म. सख्यांनो, आजच्या वर्किंग वुमनची होणारी धावपळ बघा आता कशी होतीये. आवळा वेचू की कोवळा वेचू, आवळ्या कोवळ्याची भाजी करू, डब्बा करू की दप्तर भरू, शाळेला सोडू की ऑफिसला जाऊ, काय काय करू बाई काय काय करू, काय काय करू बाई काय काय करू. अरे देवा, एवढ्या काही डब्बा न घेताच ऑफिसला आले की आता काय खाऊ, दही वडा की बटाटे वडा? दही वडा, बटाटे वडा, पिझ्झा बर्गर खाऊ नका, वजन आपले वाढवू नका, ताजी फळे भरपूर खा, आरोग्य आपले चांगले राखा, दही वडा बटाटे वडा.
अडवळ घुम पडवळ घुम, पडवळीच्या वेलीवर पाय कसा देऊ पाय कसा देऊ. अडवळ घुम पडवळ घुम अडवळ घुम पडवळ घुम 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 घुम. दहीवडा ताजी फळं खाऊन झाली. चला तर मग आता आमच्या सख्यांबरोबर होडीतून सैर करायला. नाविका रे वारा वाहे रे, डौलाने हाक जरा आज नाव रे, नाविका रे नाविका रे. खाऊन पिऊन झालं, सैरही करून झाली आणि आता जरा आता कामकाजाचं पण बघूया की. आगोटा पागोटा फॉरेनला जाईन म्हणते, मोठं पॅकेज घेईन म्हणते. आगोटा पागोटा सुशिक्षित होईन म्हणते, द्रौपदी मुर्मू होईन म्हणते. आगोटा पागोटा आगोटा पागोटा आगोटा पागोटा. फॉरेनला जाऊन शिका किंवा मोठं पॅकेज घ्या, पण पोळपाट लाटणं विसरू नका हं. लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या. चला आता नऊवारी साडी नेसू आणि रेणुका मातेच्या दर्शनाला जाऊया. नऊवारी साडी नेसूनी पैठणी लुगडी, रेणुका मातेशी खेळते बाई मी फुगडी, रेणुका मातेशी खेळते बाई मी फुगडी. देवीचं दर्शन तर झालं छान हं, पण येताना पैठणीवरून भांडत आल्यात बघा कशा सासवा आणि सुना. काय ग कशाला भांडतायत ह्या सासवा आणि सुना, काय झालं एवढं तुम्हाला?
काय म्हणता सासूबाई, काय म्हणता सासूबाई?
माझी पैठणी काय केलीस?
एवढी वर्ष झाली लग्नाला, एकदा तरी म्हटलात का नेस म्हणून? दर्शनाला गेला होतात ना, घेतली आणि मस्त वन पीस शिवून आणला.
मी पण काय कमी नाहीये. तू डिझायनर साडी आणलीस ना, ती फाडते आणि पडदे शिवते. अगं अगं सुनबाई, अगं अगं सुनबाई,
सासूबाई, काय म्हणता सासूबाई?
परवा पाऊस पडत होता म्हणून यांच्यासाठी परातभर भजी केली, परातभर भजी केली. काय ग केली, काय ग केलीस?
अहो एवढी परातभर भजी काय एकट्या खाणार होतात आणि काहीतरी झालं तर निस्तरणार कोण, म्हणून मैत्रिणींना बोलावलं आणि मस्त किती बाती करून टाकली.
अहो मैत्रिणीचं नाव सांगते, एकटीनंच हादडले असतील म्हणून तर अशी झाली.
बघा बाई आता कोण अशी झाली ते.
इकडे इकडे ये. माझे सोन्याचे दागिने काय केलेस? सोन्याचे दागिने काय ग केलेस, काय ग केलेस?
भावाच्या लग्नात भाऊजायला दिले, भाऊजायला दिले.
सगळं माहेरी नेऊन दे.
माझंच ना ते.
अहो गोरी गोमटी दिसली, नाके डोळे छान दिसली म्हणून सून करून आणली हो. पण माझ्याच डोक्यावर कशी बसली आहे बघा. पण मी पण सासू आहे म्हणलं, सोन्याचे दागिने आधीच लपवून ठेवले आणि खोटे दागिने कपाटात ठेवले. कसं बसवलं? सुना चोरटी,
सासू भामटी, भामटी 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 भामटी.
सुना चोरटी.
हे अशाच असतात.
यांच्या भांडणाने तर स्टेजवर वादळच आलं की हो. आता कुणीतरी सावरायला हवं. सख्यानं चला बरं आपणच सावरूया. वादळ वार सुटलं गो, वादळ वार सुटलं गो, वाऱ्याने तुफान उठलं गो, बिर बिर वाऱ्यात पावसाच्या माऱ्यात सजणान होडीला पाण्यात लोटलं, वादळ वार सुटलं गो, वादळ वार सुटलं गो. भांडण झालं, वादळही येऊन गेलं. चला जरा आता त्याला तिखट मीठ मसाला पण लावूया आपण. तिखट मीठ मसाला, दुसऱ्यांची चौकशी कशाला, तिखट मीठ मसाला, पर्यावरण हानी कशाला, तिखट मीठ मसाला, मोबाईलची सवय कशाला, तिखट मीठ मसाला, तिखट मीठ मसाला, तिखट मीठ मसाला, तिखट मीठ मसाला, तिखट मीठ मसाला. आजच्या मोबाईलच्या युगात जुन्या नव्या परंपरांची सांगड घालत आमच्या शौर्यवर्धिनी झिम्म्याने आता ह्या सर्व सख्या खेळाची सांगता करतील. खेळू झिम्मा ग झिम्मा, खेळू झिम्मा ग, खेळू झिम्मा ग झिम्मा, खेळू झिम्मा ग, माझ्या झिम्म्याला झाली रात झाली रात, खेळ येऊ दे रंगात, खेळ येऊ दे रंगात, खेळू झिम्मा ग झिम्मा, खेळू झिम्मा ग, खेळू झिम्मा ग झिम्मा, खेळू झिम्मा ग, खेळू झिम्मा ग झिम्मा, खेळू झिम्मा ग, खेळू झिम्मा ग झिम्मा. धन्यवाद.
हॅलो हॅलो, मला वाटतं जरा टाळ्यांचा जो कडकडाट आहे ना तो असा व-, ग्राफ वर जायचा सोडून तो असा खाली येतोय असं वाटत नाही का आपल्याला? किती छान एनर्जीने सगळेजण डान्स करतायत. त्याच्यामुळे आपण इथे प्रेक्षक म्हणून बसल्यामुळे आपल्याला त्यांना दाद देणं हे महत्वाचं आहे. गेल्या दोन महिने प्रॅक्टिस करतायत त्या लोक, दोन महिने. मला वाटतं पंचवीस जून रोजी आम्ही, अ, स्पर्धा असणार म्हणून अनाऊन्स केलं आहे तेव्हापासून जे पटापट एंट्रीज आम्हाला आल्या त्या महिन्याच्या आतमध्येच एंट्रीज भरल्या गेल्या सगळ्या. ॲक्च्युली सत सव्वीस सत्तावीस जुलै लास्ट डेट ठेवली होती, पण अगोदरच सगळ्या भरल्या गेल्या, त्याच्यामुळे फॉर्म आम्ही बंदच करून टाकला. पण जी एनर्जी, जे डेडिकेशन ह्या वेगवेगळ्या वयोगटातल्या बायका इथे दाखवत आहे ना, त्याच्यासाठी आपल्याला एक जोरदार टाळ्या म्हणजे आपल्याला असं द्यायलाच पाहिजे. काय आठ दिवसात डान्स बसवल्यावर तो येऊन करणं खूप इझी आहे, पण दोन दोन दीड दीड महिने प्रॅक्टिस करून असा परफॉर्मन्स देणं एक याची चीज व्हायलाच पाहिजे. सो टाळ्या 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 पाहिजेत, टाळ्या पाहिजेत. आतापर्यंत जेवढे पण ग्रुप येऊन इथे परफॉर्म करून गेलेले आहेत ना, त्यांच्यासाठी श्री स्वामी समर्थ सेवा संस्था हे आभारी आहेतच. आणि त्यानंतर जे आता उरलेले ग्रुप इथे येणार आहेत ना, त्यांचे सुद्धा आम्ही मनपूर्वक स्वागत करतो आणि त्यांचा पण त्यांचे पण सगळे खेळ जे आहेत ना हे दणक्यात असेच होऊ दे असे त्यांना म्हणतो आणि सांगतो. चला तर आता आपण सत्कार करूया आपला. श्री स्वामी समर्थ सेवा संस्था ही आपली आताच प्रकट दिनाच्या वेळेस रजिस्टर झाली कासाबेला कासा रिओमध्ये. दर गुरुवारी आमची नित्यसेवा असते मंदिरामध्ये संध्याकाळी आठ ते नऊ वाजेपर्यंत. तदनंतर आम्ही प्रसाद वगैरे तिकडे वाटला गेला जातो. सो स्वामी समर्थ सेवा संस्था ही संस्था आम्ही ह्याच्यासाठी स्थापन केली. एक तर स्वामी नाम हे जे आहे ते घरोघरी आम्हाला न्यायचं होतं, त्यांच्यासाठी एक केंद्र आम्हाला उभं करायचं होतं, त्यांची सेवा करायची होती. म्हणून दर गुरुवारी आपली सेवा गेल्या वर्षभर म्हणजे पंधरा जून दोन हजार चौ तेवीसला आम्ही हे चालू केलं होतं आणि पंधरा जून दोन हजार चोवीसला आम्हाला एक वर्ष पूर्ण झालं. ह्या स्वामी सेवेनंतर आम्हाला बरेच प्रकल्प उप उपक्रम इथे करायचे आहेत. म्हणजे ॲम्ब्युलन्स सेवा म्हणा किंवा काही नीडी बायका असतात ज्यांचं एज्युकेशन कमी झालेलं असतं, तर त्यांच्यासाठी काही असे कोर्सेस, ट्रेनिंग प्रोग्राम्स आम्ही देणार आहोत, जेणेकरून ते आपल्या हात पायावरती इंडिपेंडंट होऊन आपलं छोटं मोठं केटरिंगचं बिझनेस, पार्लरचं बिझनेस या सगळ्या गोष्टी त्या चालू करतील. सो हे मेन सेवा जो स्वामी समर्थ सेवा संस्था जो ट्रस्ट आता बनला आहे, हे भविष्यामध्ये तुम्हाला या सगळ्या गोष्टी इथे केले केल्या गेल्या जातील. सर जोरदार यांच्यासाठी टाळ्या एकदा. ताई स्वामींचा फोटो दादा.
प्रथम आधी तुम्ही स्वामी श्री स्वामी सम समर्थ संस्था यांनी आम्हाला हा परफॉर्मन्स करायला संधी दिली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या गटामध्ये बावीस ते साठ वर्षाच्या सगळ्या महिला आहेत, त्या सगळ्यांनी पण आम्हाला ह्या ग्रुपला साथ दिली. वेळेत वेळ ऑफिसचं कामं सांभाळून आम्ही हा प्रॅक्टिस थोडी केली. तर आता मला एक उखाणा घ्यायचा आहे.
एक दोन तीन चार श्री स्वामी समर्थ संस्था पलावाचा जय जयकार. सहा सात पा पाच सहा सात आठ मंगळागौरीच्या स्पर्धेचा इथे मांडलाय थाट. नऊ दहा अकरा बारा अयोध्या टेक्स्टाईल चा जय जयकार. सॉरी, सुटलाय प्रगतीचा वारा. प तेरा चौदा पंधरा सोळा सख्यांचा स्पर्धा पाहायला जमलाय मेळा. सतरा अठरा एकोणीस वीस तुकारामचं नाव घेते, द्याल ना साडी आणि ब्लाऊज पीस. पैठणी. पिवळी जरा डाळ करून डाळीचं केलं पिठलं. पिवळी जरा डाळ करून डाळीचं केलं पिठलं, त्यावर हिंग जिरं मोहरी कढीपत्ता फोडणी घातली तडतडून, हिरवीगार कोथिंबीर घातली चिरून, पांढरं शुभ्र खोबरं घातलं किसून. अहो कशाचं काय तुकाराम, मी स्पर्धेला येते म्हणून बसले रुसून, पण मी मात्र पिठलं खाल्लं चाकून पुसून.